सर्वप्रथम सगळ्यांना माझा नमस्कार. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरती येणारे सगळे माझे अ, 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 पाहुणे, प्रमुख पाहुणे आणि आज जो आज कार्यक्रम आहे, आरू सागर पाटील यांना जे अ, शिवसेना जिल्हा प्रमुख पद मिळालेलं आहे, त्या निमित्तानं आपण इथं एकत्र आलेलो आहे. आणि मी त्यांना अ, भावी वाटचालीसाठी मी माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा देते. आणि आपण जेव्हा एखादी महिला अ, पुढे वाटचाल करते तेव्हा त्या महिलेला खूप आपण सगळ्यांनी सक्षमपणे तिच्या पाठीशी राहणं खूप गरजेचं असतं. आणि अ, जेव्हा महिला बाहेर पडते किंवा अ, काम करण्याची महिलेची जेव्हा आवड असते तेव्हा एखादी महिला अ, आवडीने बाहेर पडते, तेव्हा आज मला अभिमान वाटतो की दादांनी खरंच मॅडमना बाहेर काढलं किंवा एखादं पद दिलं आणि काम करण्याची संधी दिली, त्याबद्दल खरंच त्यांचे सुद्धा मी मनापासून आभार मानते आणि खूप कौतुक करते की अ, खूप चांगली संधी दिली. आणि मॅडमनाही म्हणते की, अ, मॅडमनाही माझं एकच अ, विनंती आहे की जसं तुम्हाला काम करण्याची संधी दिलेली आहे त्याचप्रमाणे तुम्ही बाहेर पडावं, चांगलं काम करावं, प्रत्येक महिलेशी अ, व्यवस्थितपणाने किंवा आपलं नाव कसं चांगलं ठेवता येईल ह्याचं त्यांनी चांगल्या पद्धतीनं अ, हे, अ, महिलांना मार्गदर्शन करावं. प्रत्येक कार्यक्रमात असो किंवा कुठल्याही अ, सामाजिक कार्य असो, त्यासाठी मॅडमनी स्वतः पुढाकार घेऊन किंवा चांगल्या पद्धतीनं काम करावं. आज जेव्हा एखादी महिला बाहेर पडते तेव्हा एखाद्या महिलेच्या मागे जेव्हा पुरुष असतो तेव्हा ती खंबीरपणे अ, काम करू शकते आणि त्याचं उत्तम उदाहरण म्हणून अ, सागरदादा पाटील आहेत, त्यांनी अ, खूप चांगला सपोर्ट केला आणि चांगल्या पद्धतीनं त्यांना बाहेर काढले, त्याबद्दल मी मनापासून आभार मानते. आणि अ, इथं जे आमच्या शब्दाला मान देऊन अ, महिला भगिनी आले त्याबद्दलही तुमचे मी मनापासून आभार क- मानते आणि अ, मॅडमना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देते आणि अ, माझे दोन शब्द थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पाटीलताईंची ओळख होती, त्या निमित्ताने त्यांनी आम्हाला या ठिकाणी निमंत्रित केलं. आज या ठिकाणी सौ सौभाग्यवती आरू सागर पाटील यांची शिवसेना महिला सांगली जिल्हा प्रमुखपदी निवड झाल्याबद्दल खरोखर आम्ही सर्व महिलांच्या वतीनं आणि त्याचबरोबर आम्ही डफळापूरमधून आलेलो आहोत. तर दक्षता समिती असू दे किंवा आम्ही डफळापूर आलेल्या सर्वच महिलांच्या वतीनं मी आरुताई यांना पुढील.
की शिवसेना महिला आघाडी म्हणून शिवसेना तुमची निवड झाली की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी तुमच्यावर जबाबदारी दिली की जतमध्ये तुम्ही मोठ्या प्रमाणामध्ये काम करा, ही त्याने एक तुमच्यावर खूप मोठी जबाबदारी दिली आणि ह्या जबाबदारीला तुम्ही पूर्णपणे प्राधान्य देशीला आणि शिवसेनेचं नाव पुढं नेशीला आणि शिवसेना घराघरापर्यंत पोहोचवशीला, ही मी तुम्हाला एक आशा व्यक्त करते मी माझ्याकडून. पण जेव्हा महिलेला न्याय देत असतो ताई, तेव्हा दोन्ही बाजू आपण पहिला बघायच्या आणि त्याच्यानंतर आपण त्या महिलेला न्याय द्यायला जायचं. जेव्हा आपण कोणत्याही पोलीस स्टेशनला जाऊ किंवा कोणत्या अधिकाऱ्यांच्याकडे जाऊ, तुम्ही फक्त शिवसेना जिल्हा प्रमुख म्हणून जर नाव सांगितलं तर त्या अधिकाऱ्याने तुम्हाला खुर्ची उठून दिलीच पाहिजे. ही आमच्या शिवसेनेची ताकद आहे. उद्धव शिवसेना बाळासाहेब ठाकरे ह्या पक्षाची ताकद खूप मोठी आहे. सर्वांना वाटतंय की शिवसेना पक्ष मोडीत आलाय, शिवसेना पक्षामध्ये कोण राहत नाही आहे. पण मला तुम्हाला ह्या निमित्तानं एक सांगायचंय, शिवसेना पक्षामध्ये जे कट्टर शिवसैनिक आहेत तेही आज आहेत. आज सागरदादांना मी आज ओळखत नाही आहे, गेले पंधरा वर्ष झालं मी सागरदादांना ओळखते आणि भाऊ बहीण म्हणून आम्ही एकत्र कार्यक्रमाला असतो. पण सागरदादांचं काम खूप मोठं चांगलं आहे. पण सागरदादा, तुम्ही आज एक आपली महिला घराबाहेर काढलात आणि पक्षामध्ये आणलात, त्यासाठी मी तुम्हाला पहिला एक बहीण म्हणून शुभेच्छा देते. असेच प्रत्येक पुरुषानं आज आपल्या पत्नीच्या पाठीशी ठामपणे उभा राहिलं पाहिजे आणि तिला घराबाहेर काढलं पाहिजे. जे काय चाललंय आज, अत्याचार किती होतात आपण बघतोय, आंदोलनमध्ये आम्ही तरी असतोच, पण जे अत्याचार होतात आपण सहन करती महिला सांगत नाहीये म्हणूनही अत्याचार होतात. पण मला एक सगळ्यांना सांगायचं, आज माझ्या ज्या बसलेल्या बहिणी आहेत किंवा आई आईच्या वयाच्या आहेत त्यांना एक सांगते, जेव्हा आपण मुलीचं लग्न करतो तेव्हा मुलीला आपण एकच सांगतो, दिल्या घरी तू संसार कर, जे काय असेल तिथं सगळं तुझंच आहे, जिथं दिलं तिथंच मरावं लागतं. तर मला एक सांगायचंय, हे मुलींना तुम्ही न सांगता मुलींना एक सांगायला पाहिजे की हे जे आपण जे पागोट तिच्या डोक्यावर बांधतो वज्याचं संस्कृत जे सांगतो, पण ते सांगत असताना पण आपण एक सांगितलं पाहिजे, तुम्हाला आरे म्हणलं तर तुम्ही कार्य म्हणायला शिकला पाहिजे. हे प्रत्येक आईनं आपल्या मुलीला शिकवलं पाहिजे, तरच मुलगी आज आपली जिजाऊ म्हणून शिरणार रस्त्यावर उभा राहू शकते. एवढंच मी तुम्हाला सांगते. आणि ताई, तुम्हाला खूप खूप सांगली जिल्ह्याच्या वतीने आणि एकदा शुभेच्छा देते. काम करत असताना मी एक माझी जिल्हा प्रमुख म्हणून तुम्हाला जर कुठे अडचण आली दादा तर कधीही मला अहोरात्री फोन करा, तुमच्या मदतीसाठी मी सदैव शिवसेना पक्षासाठी सज्ज आहे. एवढं बोलते आणि मी माझं भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रजपूत मिरज तालुका प्रमुख तथा भावी जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांची निवड होईल असे विशालसिंह रजपूत साहेबांचा सत्कार आणि सन्मान सागर पाटील कुटुंबियांच्या वतीने केला, सेनेच्या वतीनं आणि नव्या सागर पाटील आणि सौभाग्यवती आरू मॅडम या सरपंच संजयरावजी कांबळे साहेब आणि सन्मान्य संजय कांबळे पाटील यांच्या शुभ हस्ते हा सत्कार या ठिकाणी आरू मॅडमचा केला जातोय.
विशेष उपस्थित आहेत. आरुवहिनी स्वीकार करतायत, त्यांना हे रोपटे देऊन सन्मान.
महिलांच्या प्रश्नासाठी सातत्यानं जिल्ह्यात लढत असतात. जिल्हा शिवसेनेच्या वतीनं आम्ही त्यांचा सत्कार करतोय, स्वागत करतोय आणि अभिनंदन करतोय. आम्ही तुझा गणेश बोरी, रोहित दादा बोरे, आरुताई.
विशेष डफळापूरहून बहुसंख्येनं आमच्या महिला या ठिकाणी उपस्थित आहेत. आपणा सर्वांचा आम्ही शिवसेनेच्या वतीनं आणि पाटील कुटुंबियाच्या वतीनं मनापासून सहर्ष स्वागत करतोय. महिलांच्या प्रत्येक प्रश्नासाठी आहेत आणि त्यांच्या या कार्याची धमक पाहूनच शिवसेनेनं सर्व महिला भगिनी जत शहरासह विविध भागातून, जत तालुक्यातून आपण या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले आहात. आरुवहिनींची कामाची धडक आणि कामाचा आवाका पाहता नक्कीच भरीव असं समाज कार्य घडणार आहे आणि हे समाज.
आणि खरोखर आम्हाला वाटलं की आम्ही एवढे वर्ष काम करतोय, नुसतंच पळतोय. राजकारणी लोकांचं एक मत असते की आम्हाला काही मिळणार का, नुसतंच छत्र्यांच्या आणि खुर्च्या उचलायच्या, तर असं नाही. उद्धव साहेबांचं नेतृत्व प्रत्येक तालुक्यातील, प्रत्येक गावातील, प्रत्येक माणसावरती बारीक नजर ठेवून आहे. अक्षरशः आम्हाला सुद्धा त्यांनी नावानिशी ओळखतात. आणि आम्हाला जे आज पाटील घराण्यावर त्यांनी एवढी मोठी जबाबदारी दिली, पहिला मला दिलेलीच आहे. तर काही मती कारणामुळे मी राजीनामा दिला होता, पण पुन्हा एकदा उद्धव साहेबांनी तो राजीनामा नामंजूर करून हाय तसं मला त्या पदावरती कंटिन्यू केलं आणि माझी मिसेस आरू पाटील हिला परत जिल्ह्याची जबाबदारी दिली. ही दुसरी मोठा दुसरा विश्वास आमच्यावर टाकला आणि आम्ही त्यांच्या विश्वासात पात्र ठरलो, हे आमचं सौभाग्य आहे. पण झालं काय की आता सत्तेच्या पाठीमागे स्वार्थापोटी लोक इकडची तिकडे, तिकडची इकडे आयात निर्यात होत असतात. अशामध्येच जत तालुक्यातील आमचे शिवसेनेले बरेच लोक जे आमची नव्हतीच, ते अगोदरच कुठल्या तर पक्षात आली होती, अशी लोक सुद्धा काही शिंदे गटात गेली, काही दुसऱ्या पक्षात गेली. माझा एक मित्र हम कायम भाषणामध्ये सांगायचा, एका जंगलामध्ये काही लोकांनी आग लावली होती आणि ती आग विझवण्यासाठी एक चिमणी आपल्या चोचीतनं पाणी न्यायची आणि त्या आगीवरती एक थेंब टाकायचं, परत एकदा यायची, एक थेंब पाणी घ्यायचं, त्या आगीवरती टाकायची. आपल्यासारखी काही सुज्ञ नागरिक त्यांना म्हणले चिमणीला की एवढे मोठे जंगल लोकांनी पेटवले आणि तू चोचीतनं पाणी टाकून ही आग विझणार आहे का? तर त्या चिमणीनं खूप छान उत्तर दिलं. चिमणी म्हणाली की ज्यावेळी इतिहास लिहिला जाईल त्यावेळी आग लावणाऱ्यांच्या यादीत माझं नाव नसेल, तर आग विझवणाऱ्यांच्या यादीत माझं नाव असेल. ती चिमणी म्हणाली. तर मला काय सांगायचं आहे की ज्यावेळी शिवसेनेचा इतिहास लिहिला जाईल त्यावेळी गद्दारांच्या यादीत आमचं नाव नसणार आहे, तर निष्ठावंतांच्या यादीत आमचं नाव राहील. यासाठी आम्ही एकनिष्ठपणे शिवसेनेत काम करतोय.
आज या कार्यक्रमासाठी सांगली जिल्ह्यातून महिला सुजाताताई आलेले आहेत. आमचे आप्पासाहेब काटकर ज्यांचं पूर्ण आयुष्य शिवसेनेत गेलं, आज शंभूदादांची दुसरी पिढी, आज शंभूदादा पण इथंपर्यंत आलेले आहेत. मगाशीच विशालसिंह राजपूत जे मिरजेचे तालुका प्रमुख आहेत त्यांनी सुद्धा इथं जतमध्ये एवढ्या लांब शंभर किलोमीटर येऊन हजेरी लावली. त्याबरोबरच युवा सेनेचे महेश कोडग असतील, युवा सेनेचे कार्यकर्ते असतील, महिला सर्व आमच्या जत तालुक्यातील महिला कार्यकारिणी असेल, युवा सेना कार्यकारिणी असेल, शिवसेनेचे सर्व अंगीकृत संघटनेचे आजी माजी पदाधिकारी असतील आणि महत्वाचं म्हणजे ज्या जत तालुक्यातील हे शिवसेनेच्या रोपट्याचा ज्यांनी वटवृक्ष बनवला ते म्हणजे आमचे स्वर्गीय माननीय बाबुरावजी दुधाळ साहेब, ज्यांनी मला राजकारणात आणलं आणि मानसपुत्र मानलं. आज सुद्धा त्यांचे सुपुत्र अमितूर बंटी दुधाळ, जसं आम्ही दोघे जण कायम आम्हाला दादा आमच्यावर एखादी जबाबदारी सोपवायचे, दादा म्हणायचे सागर तू आणि बंटू काय करायचं बघा, इलेक्शन असो, कोणत्याही विषय असो, आंदोलन असो, चळवळ असो, प्रत्येक कामामध्ये बंटी आणि आम्ही दोघांनी खांद्याला खांदा लावून आजपर्यंत इथंपर्यंत ही धुरा शिवसेनेची आणलेले. या कार्यक्रमाला सर्व दक्षता समिती असेल, आमच्या कॉलनीतील अध्यक्ष असतील, सर्व माझ्या मांडलेल्या बहिणी असतील, बंधू असतील, मित्र असतील, सनी कन्स्ट्रक्शनचा स्टाफ असेल, सागर पाटील आयडियल इंग्लिश स्कूलचा स्टाफ असेल, सर्व मित्र बांधव, सर्व पत्रकार बंधू, जर चुकून कोणाचं नाव घ्यायचं राहिलं असेल, आमचे जवळचे मित्र वर्धा शेठ, तसेच आमचे मोठे भाऊ ॲडव्होकेट विजय देसाई साहेब सुद्धा या कार्यक्रमात हजर राहिलेले आहेत, त्यांचं सुद्धा स्वागत मीच करतो, आभार पण मीच मानणार आहे, कारण तुम्ही शेवटला आलाय साहेब. तर इथं सर्व जे आमच्यावर पाटील घराण्यावर जे आतापर्यंत तुम्ही सर्वांनी जे प्रेम दाखवले बऱ्याच वर्षापासून, असंच प्रेम कायमस्वरूपी दाखवा. आज मॅडमना की आपण काय म्हणतो की एक यशस्वी पुरुषा पाठीमागं एका स्त्रीचा हात असतो आणि ज्या स्त्रीचा हात असतो त्या स्त्रीला मी घरातनं बाहेर काढलं. बाहेर काढलं म्हणजे कसं काढलं, मगाशी ताईने सांगितलं की विश्वास दाखवला आणि एक जबाबदारी दिली, ही पण फार अवघड आहे. आज या मॅडमच्या रूपानं आरू पाटलांना मी पहिल्यांदा सांगितलं, बऱ्याच त्यांना प्रश्न विचारले त्यांच्या मैत्रिणींनी की तुम्हाला साहेबांनी सांगितलं पण तुम्ही राजकारणात आला का, तर तसं अजिबात काय झालं नाही. त्यांची मनापासून इच्छा होती, मी कायम वर्षभर मला म्हणायची की मला काम करायचं आहे, मी कुठेतरी मुंबईला चाललो, मला पण काम करायचं आहे, मी कुठं प्रचार करायला चाललो, मला पण प्रचार करायचा आहे, असं एक वर्ष त्यांनी मला सांगत होत्या. आणि मी पण वाटलं की खरंच यांची जर काम करायची चळवळ असेल, इच्छा असेल तर ही चळवळ दाबून ठेवून उपयोग नाही, तर त्यांना कुठेतरी बाहेर काढलं पाहिजे, कामात आणलं पाहिजे. मग ते राजकारण असो, बिझनेस असो, काही माझे बिझनेस पण यापूर्वी त्यांनी सांभाळलेले आहेत, त्यामुळे त्यांच्या माध्यमातून जत तालुक्यातील ज्या स्त्रियावरती अत्याचार, अन्याय, कोणाला काही प्रॉब्लेम आला तर पहिला फोन करायचा आरू मॅडमचा नंबर घ्या. कोणताही कसलाही प्रॉब्लेम असू दे, आरू मॅडमना ती सर्व महिलांचा जत तालुक्यातील प्रश्न सोडवायसाठी त्यांना मी राजकारणात आणलेलं आहे. वैयक्तिक स्वार्थ किंवा काही हा पाटील घराणा आज तागात कधीही बघितलेला नाही आणि आम्ही आजपर्यंत कधीही निवडणूक लढवलेली नाही. त्यामुळे आम्हाला कोणताही स्वार्थ नाही, फक्त जनसेवा हीच ईश्वर सेवा. ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण ह्याच एका ब्रीद वाक्यावरती आम्ही पाटील घराणा कुटुंब चालत आलोय. तुमच्या सर्वांचा असाच विश्वास, असंच प्रेम आमच्यावर राहून दे.
प्रथमतः सगळ्यांना माझा नमस्कार, जय महाराष्ट्र. तुम्ही माझ्या सत्कार सोहळ्यासाठी माझ्या शब्दाला मान देऊन सगळेजण उपस्थित राहिलेल्या महिलांना माझा मनापासून धन्यवाद. आणि तुमचे इथून पुढील काहीही प्रश्न असतील, काहीही तुम्हाला म्हणजे समस्या आल्या किंवा काही तुमचे प्रॉब्लेम्स असतील, तुम्ही येऊन डायरेक्ट मला बोलायचं आहे आणि मी ते तुम्ही जे मला प्रॉब्लेम्स सांगणार आहात किंवा तुमच्या काही समस्या असतील ते मी प्रामाणिकपणाने किंवा योग्य रीतीने पार पाडण्याचा प्रयत्न करणार आहे. तरी सगळ्या महिलांनी इथून पुढं तुमच्यावर कोणत्याही प्रकारचा अन्याय होत असेल किंवा कोणत्याही प्रकारचा आपल्या जत तालुक्यामध्ये किंवा कवठे कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये भ्रष्टाचार वगैरे असं काही होत असेल तरी तुम्ही मला सांगायचं आहे. आपण त्याच्याबद्दल आवाज आवाज उठवणार आहे मी. तरी तुम्ही सगळेजण आला आणि मला शुभेच्छा दिलात, त्यासाठी परत एकदा सगळ्यांचे मनापासून आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र. इथंच माझे दोन शब्द संपवते. परत एकदा तुमचे सगळ्यांचे धन्यवाद.
मी प्रामाणिकपणाने हे काम पार पाडणार आहे आणि महिलांच्या कोणत्याही समस्या असतील तर त्या समस्यांना सामोरे जाऊन त्यांना योग्य न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करणार आहे. तरी या पदावरती मी जी उभी आहे, ह्या जे जे माझे सपोर्ट सिस्टीम असतील तर ते फक्त माझे मिस्टर आहेत. ते गेले सतरा वर्ष शिवसेनेमध्ये एक प्रामाणिकपणाने एक कट्टर शिवसैनिक म्हणून काम केलेलं आहे आणि आमची पूर्ण फॅमिली शिवसैनिक म्हणूनच काम करते. त्याच्यामुळे मला ह्या शिवसेनेमध्ये काम करण्याचा एक काम करण्याची एक चांगली संधी भेटली आहे, तर त्या संधीचं मी सोनं करणार आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
जय महाराष्ट्र. जत तालुका शिवसेनेमध्ये बऱ्याच दिवसानंतर जिल्ह्याच्या या शिवसेनेच्या राजकारणामध्ये जत तालुक्याला एक चांगली संधी, एक शिवसेनेमध्ये काम करण्याचं एक भाग्य, एक जिल्हा प्रमुख म्हणून जत तालुक्याचे आमचे सागर पाटील यांच्या पत्नी आरू पाटील यांना माननीय उद्धवजी साहेब तसेच रेश्मी वहिनी यांनी जत तालुक्यावर विश्वास ठेवून व सर्व इथल्या पक्षातल्या आमचे निष्ठावंत कार्यकर्त्यांचं, महिला आघाडी असतील, सर्वांना विश्वासात घेऊन त्यांना जिल्हा प्रमुख म्हणून काम करण्याची संधी मिळाली. मध्यंतरीच्या काळामध्ये ज्या काही जिल्ह्यामध्ये घडामोडी झाल्या त्याला जत तालुक्यातील शिवसेनेने कुठेही थारा दिलेला नाही. एका दुसरा कार्यकर्ताच फक्त जर गेला तर सर्व निष्ठावंत कार्यकर्ते जत तालुका शिवसेनेमध्ये पूर्ण सक्रिय आहेत. आणि या आपल्या माध्यमातून सांगतो की या पुढच्या काळामध्ये जत तालुका शिवसेना ही परत एकदा जोमाने सक्रिय काम करण्यास परत सज्ज झालेली आहे. या जिल्ह्यामध्ये काम करत असताना या जत तालुक्याला जी संधी मिळाली त्या संधीचं सोनं कसं करायचं ते आताच माननीय आरू पाटील असतील, सागर पाटील असतील यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व शिवसैनिक हे करणार आहे. या जिल्ह्यामध्ये आता जो सत्कार झाला या सत्कारासाठी माननीय सांगलीचे उपजिल्हा प्रमुख शंभूराज काटकर असतील, मिरजेचे आमचे विशालसिंह राजपूत साहेब असतील, तसेच माजी जिल्हाप्रमुख महिला आघाडीच्या सुजाताताई इंगळे असतील, या सर्वांनी इथं उपस्थित दिलेले आहे. या सर्वांचं मार्गदर्शन आम्हाला पुढच्या काळामध्ये मिळणारच आहे. तसेच या निवडीसाठी ज्यांनी प्रयत्न केला त्या तालुका प्रमुख आमच्या शबाना अपराज असतील, सविताताई माळे असतील, तसेच अनिताताई चव्हाण असेल व आमच्या महिला आघाडीच्या सर्व जत तालुक्याच्या महिला आघाडी, तसेच ज्यांनी या निवडीसाठी पुढाकार घेतला त्या आमच्या महिला जिल्हा संघटिका योजनाताई पाटील यांचं देखील मार्गदर्शन आम्हाला मोलाचं हे साथ देणार ठरलेलं आहे. याचबरोबर आम्ही उद्धव साहेबांची भेट घेतली, तिथं एक आम्ही विश्वास देऊन सर्व तालुक्याच्या शिवसेने वतीने विश्वास देऊन आलेलो की येणाऱ्या पुढच्या काळामध्ये जतमध्ये ज्या जत तालुक्याची येणारी पुढची जी इलेक्शन असतील या पूर्ण निवडणुकीमध्ये जत तालुका शिवसेना सक्रियनं यामध्ये भाग घेईल व निश्चित यामध्ये आम्ही विजयामध्ये कुठंतरी एक तालुक्याची घोडदौड निश्चित सुरू करू असा विश्वास आम्ही सर्व तालुक्याच्या वतीने देऊन आलेलो आहे. यासाठी आम्ही उद्धव साहेबांना परत एकदा या आणखीन काही कालावधीमध्ये या महिलांच्या ज्या माध्यमातून ज्या निवडी झालेल्या आहेत त्यांच्या काही समस्या असतील, आमच्या समस्या असतील, त्या निश्चितपणे कानावर घालण्याचं काम करू व इथून पुढे शिवसेनेची वाटचाल अशीच कायम ठेवू एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.